समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो गावातूनच घडू शकतो. जोपर्यंत गाव, गरीब शेतकरी, मजूर यांचा विकास होत नाही तोपर्यंत समृद्ध महाराष्ट्र होणार नाही. त्यासाठीच 28,000 ग्रामपंचायती आणि 40,000 गावांना आदर्श गावं करण्याचं उद्दिष्ट मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री इथल्या किनगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ आज झाला, त्यावेळी ते बोलत होते.
आपल्यालाही एक समृद्ध महाराष्ट्र घडवायचा आहे. समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो केवळ समृद्ध गावातनच घडू शकतो. जोपर्यंत गाव, गरीब, किसान, मजदूर यांचा विकास होणार नाही तोपर्यंत समृद्ध महाराष्ट्र घडू शकणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या अनेक योजना आपण सुरू केल्या, पण आपल्या लक्षात आलं योजना अनेक आहेत, काही गावं फायदा घेत आहेत, काही गावं मागे राहत आहेत. आणि मग कुठलंच गाव मागे राहू नये या दृष्टीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण तयार केलंय की ज्या अभियानामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सगळ्या योजना या गावापर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत. माझ्या 28,000 ग्रामपंचायती आणि 40,000 गावं जी आहेत ती सगळीच्या सगळी मॉडेल गावं कशी होतील हा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये करायचा आहे आणि त्या दृष्टीने हे अभियान आपण सुरू केलेलं आहे.
जलसमृद्ध, स्वच्छ आणि हिरव्यागार गावांची निर्मिती करायचे, त्याचबरोबर आर्थिक सक्षमता, लोकाभिमुख आणि सुशासनयुक्त अशा प्रकारची पंचायत उभी करायचे, यासाठी 7 उद्दिष्ट ठेवली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.